पुण्यामध्ये 2000 लोकांना ई व्हेकल देतो म्हणून फसवलं गेलं. त्यांचे डॉक्युमेंट जमा करून घेतली, त्यांच्यावर EMI काढला गेला आणि त्याचे हप्ते त्यांना येतात. आणि 1-2 दिवसात मेनस्ट्रीम मीडियामध्ये ही बातमी आली की जॉबच्या नावाखाली 2000 जणांना फसवलं गेलं. सोलापूर असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, या ठिकाणी ऑनलाईन जे गेम असतात त्या गेममध्ये काही लोकांचे लाखो रुपये गेले, काही लोकांना त्याचं व्यसन जडलं गेलं आणि त्याच्यामध्ये बऱ्याचशा लोकांना नुकसान झालं. काही जणांनी आत्महत्यापर्यंतचा प्रयत्न केला. बघा आता तुम्ही, विदर्भ मराठवाडामध्ये मागच्या महिन्यातली बातमी आली, काही पतसंस्था बंद पडल्या आणि त्या पतसंस्थेमध्ये लाखो जणांचे पैसे हे बुडल्यातच जमा आहेत. ते कधी भेटतील, कोर्टाचं कधी त्याला हे होईल, त्याचा आपण भरवसा देऊ शकत नाही. कारण सिट्रस ट्विंकलमध्ये एकेकाळी आम्ही 2012ला पैसे गुंतवलेले होते. 2012 ते आज 2025 आहे, 8-13 वर्ष झाले, कोर्टाचे आदेश आहेत, अजून पण तो पैसा भेटला नाही. जर तो पैसा वेळेवर कामाला नसेल तर तो पैसा काय उपयोगीचा? असे अनेक फसवाफसवीचे स्कॅम महाराष्ट्रामध्ये घडत असताना महाराष्ट्राचं गृह मंत्रालय काय करतं? महाराष्ट्राचं पोलीस प्रशासन काय करतं? कंपनी असो, बँका असो, झालेली फसवणूक कोर्टात जाते, त्याच्यानंतर कोर्टात ट्रायल चालू होते, पुरावे, साक्षीदार, त्यानंतर तपासणी आणि ह्या गोष्टीमध्ये 10 ते 12 वर्षाचा काळ असाच कालखंड लोटला जातो. कोणताही निकाल हा 1 महिना, 2 महिने, 6 महिने ह्याच्या अगोदर लागत नाही. दुसरी बातमी आहे, शेतकऱ्यांच्या आत्महत्या महाराष्ट्रात घडतात. एकंदरीत असं वाटतं की आपण ज्या व्यक्ती निवडून दिल्या त्या व्यक्ती खरोखर लायक आहेत का? 288 आमदार आपण निवडून दिलेले आहेत. तुम्ही विधानसभेमध्ये बघा, एकमेकाची उनी दोन्ही काढतात. लोकसभेमध्येही तेच चाललेलं आहे. आपण जे उमेदवार देतो ते कुठंतरी आपलं काम करतात का, का केवळ ते नावापुरतेच आपण निवडून देतो? हा कधीतरी विचार करा, कारण ही वेळ आज ना उद्या तुमच्या आमच्या घरापर्यंत येऊन पोहोचलेली आहे. तुम्हाला काय वाटतं?